मित्रांनो, विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पीक विमा वाटपाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यातच मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांमार्फत 25% अग्रिमच्या अधिसूचना काढून या वाटपाला देखील सुरुवात होणार आहे. तर जवळपास 41 महसूल मंडळात हा पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर तो जिल्हा कोणता आहे, या जिल्ह्यातील कोणत्या कंपनीमार्फत कोणत्या पिकासाठी हा पीक विमा हेक्टरी किती रुपये मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतल, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास खरीप हंगाम 2024मध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमासुद्धा काढलेला होता. वेळेवर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली, शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले. त्यातच मित्रांनो, कंपन्यांमार्फत सर्वे देखील झालेले आहेत आणि त्या सर्वेमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान देखील ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. त्यातच मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत त्या जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेली आहे, ते म्हणजे परभणी जिल्ह्यासाठी आणि याच्यामध्ये 41 महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये बघायचं झालं तर परभणी, झरी, जांब, पेडगाव, टाकळी या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. त्याचबरोबर पिंगळी, परभणी ग्रामीण, हातगाव बु, कासापुरी, सावंगी, म्हाळसा, ब्राह्मणी आणि दुधगाव या महसूल मंडळामध्ये सुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. तुम्ही जर या महसूल मंडळामधील शेतकरी असाल तर तुम्हाला देखील 25% अग्रिमचा पीक विमा हा वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अधिसूचना काढण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर बघायचं झाले तर बाकीचे महसूल मंडळी वाघी, धानोरा, बोरी, आडगाव, चारठाणा, पूर्णा, कालेश्वर, चुडावा, कावलगाव, पालम, चाटोरी, वनवस या महसूल मंडळात देखील हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतरच बघायचं झालं तर वालूर, कुपटा, देऊळगाव, गात, चिखलठाणा, बुद्रुक, मोरेगाव, मानवत या महसूल मंडळात देखील हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर कोल्हा, रामपुरी बुद्रुक, ताडबोरगाव, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, पिंपळदरी, सोनपेठ, आवलगाव आणि रुळगाव या महसूल मंडळात हा पीक विमा 25% अग्रिमचा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर वडगाव सोयाबीन आणि तूर पिकासाठी 25% अग्रिम हा पीक विमा वाटप होणार आहे. म्हणजे दोन पिकासाठी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. सोयाबीन आणि तूर पिकासाठी, बाकी पिकांसाठी सुद्धा होणार आहे, परंतु सोयाबीन आणि तूर पिकाला प्राधान्य देण्यात आलेलं असून याच्यामध्ये जास्तीत जास्त पीक विमा हा या दोन पिकांसाठी वितरित होणार आहे. तर याच्यामध्ये ICICI Lombard या कंपनीमार्फत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे.
तर बघायचं झालं तर 2024च्या खरीप हंगामात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता. जवळपास 50% ते 70% एवढं शेतकऱ्यांचं परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं आणि या नुकसानीचे पंचनामे देखील करण्यात आले होते आणि हे पंचनामे केल्यानंतर शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आणि या अधिसूचनेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या जवळपास जे DBT bank खातं लिंक असेल त्या खात्यात हे पीक विमा शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. तर बघायचं झालं मित्रांनो, तर आता काही शेतकऱ्यांचं DBT वगैरे ॲक्टिवेट नसेल तर अशा शेतकऱ्यांना या पीक विम्यापासून वंचित राहावं लागणार आहे. तुम्ही जर DBT वगैरे केलेलं नसेल, तुमचं बँक खातं आधारला लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते खातं तुमच्या आधारला लिंक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहणार नाही. आणि बघायचं झालं तर सोयाबीन आणि कापूस पीक सॉरी तूर पिकासाठी हा पीक विमा जवळपास 13,600 ते 17,600च्या जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील परभणी जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील आता पीक विम्यापासून जास्त दिवस वाट बघायची गरज राहणार नाही. तुमच्या देखील खात्यात हा पीक विमा लवकरच जमा होणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.